हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त? आम्ही पण मस्त. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. फ्रीज पूर्ण पुसून काढलाय स्वच्छ, काचा बाहेर काढून धुवून काढलेल्या आहेत स्वच्छ मी, त्यामुळे एकदम चकाचक दिसतोय. गाजर बघा ना किती ताजे ताजे आहेत ना. ह्याची कोशिंबीर तर असली भारी लागेल ना, खरंच मस्तच लागेल. तुम्ही गाजराचा वापर कशात पण करू शकता, खिचडी भातात, मसाले भातात आणि सॅलड म्हणून खाऊ शकता, कोशिंबीर करून खाऊ शकता. आता उन्हाळ्यामध्ये तर गाजर खाल्लेलं चांगलं असतं, म्हणजे वर्षाचे 12 महिने खाल्लेलं चांगलं असतं. डोळ्यांसाठी गाजर खूप छान चांगलं असतं. फ्रीज पुसून घेतल्यानंतर टोमॅटो आणि कढीपत्ता आहे आणि थोडासा मी ना तांब्यामध्ये पाणी ठेवून हे केलेलं आहे. आणि कोथिंबीर मी बघा नीट करून ठेवलेली आहे. कोथिंबीरला मी डबल पिशवी हे केले, त्यामुळं कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. आणि हा फ्लावर आणि कोबी आहे आणि जाड प्लॅस्टिकच्या पिशवीत मी आलं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते, माझाच हात दिसतो जास्त. ह्याच्या आलं ठेवलं, आलं ह्याच्यामध्ये जाड प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवलं आलं अजिबात नाही खराब होत. मी प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्येच भाज्या ठेवून देते. आणि हा इथं कढीपत्ता पाण्यामध्ये ठेवलाय. अर्धी वाटीपेक्षा पण थोडंसं दूध राहिलं होतं शिल्लक ना, मी त्याचं दही लावलं रात्री. किती छान दही लागलंय बघू शकताय बघा.
त्रिमूर्ती त्रिपादरुभा ऋणमुक्ती त्वरे करा.
मी तुळशीची रोपं पेरली होती, त्याचे किती छान रोपं उगवण्यात आणि मोठे पण झालेत आता ते. गॅलरी स्वच्छ धुवून घेतले, कारण इथे सारखे कबूतर शिटून ठेवतात. इकडच्या बेडरूमच्या गॅलरीतनं असा व्ह्यू दिसतो. इकडची पण मी गॅलरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सगळीकडे कबूतर शिटून ठेवतात. शुक्रवारचं जेवण आमचं साधंच असतं, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये ॲड फक्त पापड असू शकतो, आंबट वगैरे काही खात नाही शुक्रवारचं, त्यामुळे साधंच जेवण आहे. तुम्ही बघू शकता दिवा आणि पेला वगैरे तामण पण खूप काळं झालं होतं, खूप छान स्वच्छ निघालं. आता हे स्वच्छ पाण्याने धुते आणि परत भीम साबणाने घासते, एकदम तुम्हाला दाखवते, एकदम चकाचक दिसते. हे आंबे उकडले होते ना पन्ह करण्यासाठी, त्याची सालं आणि बाट आहे त्याच्या आणि ते पाणी उरलं होतं ना आंब्याचं, आंबे उकडून घेतले त्या पाण्याने मी भांडी स्वच्छ केलेली आहे. कुकर आहे जर्मलचा आहे माझा, तो पण स्वच्छ झालेला आहे, तो पण दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता त्या आंब्याच्या साली आणि बाट आणि ते पाणी, उकडलेलं पाणी, आंब्याचं आंबट पाणी, त्याच्यामुळे भांडी किती स्वच्छ निघालेली आहेत.
जर्मनची पण भांडी छान निघतात त्याने. तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. आम्ही पहिल्यांदा विहिरीचं पाणी भरायचं, तेव्हा बरेच बायका विहिरीजवळ आंब्याचं झाड पण असायचं, तिथे आंबे पण पडलेले असायचे. बरेच बायका घरातून येताना मीठ घेऊन यायच्या, तिथला पडलेला आंबा घ्यायचा आणि तांब्याचे हांडे कळशी घासत बसायच्या विहिरीवर आणि स्वच्छ घासून पुसून भरून घेऊन जायच्या घरी पाणी.